नमस्कार मित्रांनो, भारतीय डाक विभागाद्वारे सुकन्या समृद्धी योजना ही एक लाभांश देणारी योजना मुलींसाठी राबवली जाते. तर ० ते १० वर्ष वयोगटातील लहान मुलींसाठी ही योजना आहे. जिल्ह्यात 2023 व 2024 या वर्षात ३,764 मुलींचे खाते उघडण्यात आलेली आहेत. सुकन्या समृद्धी योजना ही लहान मुलींच्या भविष्यात खरोखरच समृद्धी आणणारी योजना आहे. ० ते १० वर्ष वयोगटातील मुलींच्या भविष्यातील शिक्षण, लग्नकार्य, वैद्यकीय उपचार आणि आदी महत्त्वपूर्ण कार्यासाठी या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या भरीव निधीचा उपयोग होऊ शकतो. वर्षाला २५० रुपये किमान रक्कम भरून या योजनेत सहभागी होता येते. कमाल 1.5 लाखापर्यंत योजनेच्या खात्यात रक्कम जमा करण्याची मुभा आहे. जिल्ह्यात सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत 2023 व 24मध्ये ३,764 मुलींचे खाते उघडण्यात आलेले आहेत. तर असे आहेत योजनेचे निकष, ते बघू मित्रांनो. सुकन्या समृद्धी योजनेत सहभागी होण्यासाठी २५० रुपये भरून खाते सुरू करता येते. वर्षाला किमान २५० रुपये तर कमाल 1.5 लाख रुपये जमा करता येतात. हे खाते ० ते १० वर्ष वयोगटातील मुलींच्या आई वडिलांना उघडता येते. एका कुटुंबात फक्त 2 खाते सुरू करता येतात. या योजनेअंतर्गत निर्माण करण्यात आलेले खाते वयाच्या 21 वर्षाला निकाली काढता येते, म्हणजेच पैसे काढता येतात. तसेच मुलीच्या 18 वर्ष वयाला जमा खात्यातील 50% रक्कम शिक्षणासाठी काढता येते. प्रत्येक डाकघरात ही सुविधा आहे, ती बघू मित्रांनो. सुकन्या समृद्धी योजनेचे खाते कोणत्याही डाक कार्यालयात किंवा बँक शाखेत जाऊन उघडता येते. या योजनेतून 10 वर्ष किंवा त्याहून कमी वयाच्या मुलींच्या नावाने बँक किंवा पोस्टात सुकन्या समृद्धी खाते उघडता येतात. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.